तसेच काका शेळके, राकेशजी मिसाळ ही माती तयार करण्यासाठी 50 जणांची टीम इथे उपलब्ध होती. अतुलजी कावळे पैलवान,
सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये आणि केतन घारे पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक 1 वरती यायचं.
तसेच आपल्याला या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी सहकार्य करणारे महानगरपालिकेचे अधिकारी श्री भालेराव साहेब, अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री आमसिद्ध सोळंकर साहेब व त्यांचे सर्व अधिकारी यांचे देखील अतिशय मोलाचे योगदान लाभलेले आहे.
कुणाल देवकर,
चला, मॅट आखाडा नंबर 1 वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
कुणाल देवकर
अत्यंत प्रेक्षणीय अशी आतापर्यंतची लढत झाली.
धाराशिव लाल कास्टूमध्ये या. विनोद कोसकर कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये या.
61 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सूरज अस्वले, कोल्हापूर शहर. जोरदार टाळ्या करा त्याच्यासाठी.
मिट्टू आबा घाटे उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
61 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
प्रेक्षणीय कुस्ती.